Yo what's up guys, कसे आहेत तुम्ही सगळे? तर आज तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज माझ्या पप्पांचा बर्थडे आहे आणि पप्पांना आम्ही खूप सगळे सरप्राईज देणार आहोत. तर चला ते सरप्राईज आपण बघूया काय काय आहेत या व्हिडिओमध्ये.
आता कुठे चाललाय तू?
स्टेशन, आम्ही आता स्टेशनला चाललोय आणि की भाजी घ्यायला.
कशाला चाललाय?
तर चला भाजी घेऊया.
आणि
आणि आजचा अं, आजचा दिवस माझ्यासाठी आणि मम्मीसाठी आणि पप्पांसाठी खूप खा- खूप खास आहे. तर आजच्या दिवशी काय काय होणार तुम्ही नक्कीच बघा. तर आपण चला जाऊया.
आता चाललोय आपण अं, घरीच काहीतरी बनवणार आहे मी, तर ते घेण्यासाठी आता इथे एक नवीन शॉप चालू झालेलं आहे, तर तिकडे चाललोय आम्ही.
We are going to station. Station oh shop.
इथेच एक भाज्यांचं नवीन शॉप चालू झालेलं आहे, तर आम्ही चाललोय तिकडे. मंथन आणि मी. तर मंगेश गेले तर इकडे दळण टाकायचंय, तर ते त्यांना काम लावलंय, आज बड्डे आहे तरी.
मला मला माहिती नव्हतं की त्या शॉपमध्ये जायचंय. मला वाटलं की आपण स्टेशनला जायचंय.
आणि नंतर मग कुठे कुठे जाणार आहे तर ते पण मी तुम्हाला दाखवते.
So we are going to another places also. तर चला आता आपण जाऊया त्या किसानवाल्यांकडे.
ह्या शॉपमध्ये आम्ही आलोय ना, तर हे किसान कनेक्ट हे शॉप आहे आता, तर तिकडे चाललोय.
So this is the new one shop. ताजी ताजी भेटतात इकडे. चला आपण जाऊन बघूया. मी पण फर्स्ट वेळ, आम्ही सगळे आम्ही फर्स्ट वेळ ट्राय करतोय.
कालच ओपनिंग झालं याचं, तर आम्ही चाललोय आता इथे भाजी घ्यायला. आणि मी काय काय बनवणार आहे स्पेशल ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते.
तर चला.
मार्केटमध्ये जाण्या अगोदर बघून घ्या तुम्ही, इकडे सकाळचा थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे. पप्पा उठल्यानंतर मंथन पण उठला आणि त्यानंतर मग प-, पप्पांना बर्थडे विश केलं मंथनने रोज देऊन. आणि त्यानंतर काय काय बनवलेलं आहे आज आणि मंथनने काय काय गिफ्ट देणार आहे ते पण बघून घ्या.
One two three.
Oh my my God. हा बघू, मा- माझ्या मुलाने मला स्वतःच्या हाताने हँडमेड असं बनवून दिलेलं आहे आणि हे सगळ्यात भारी गिफ्ट आहे आजच्या दिवसाचं माझं. हॅपी बर्थडे पप्पा, daddy daddy daddy.
Daddy खाली हो पहिले.
हे बघा काय लिहिलंय, हॅपी बर्थडे पप्पा, my dear father, you work for us, give us anything wants, you are best father in the world.
Father anything.
असा मेसेज माझ्या मुलाने लिहिलेला आहे माझ्यासाठी आणि मी खूप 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 खुश झालोय. आता हे माझ्याकडे मी ठेवणार आहे जपून. हार्ट बनवलेत बघा, हार्ट हार्ट बनवले, केक बघा काय भारी बनवलंय. हो, डबल लेअरचा, वरती कॅन्डल लावलंय आणि बंद पण होतं असं. अरे वा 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 वा, छान छान कलाकारी आहे मुलाची आणि प्रेम आहे माझ्या मुलाचं माझ्यावरती. Thank you Manthan, thank you so much.
Welcome father, welcome.
मी आणि मंथन आता मंदिरात जातोय पाया पडायला देव बाप्पाच्या. आज आशीर्वाद घेतले पाहिजेत बाप्पांचे. गणेश मंदिरात, हनुमान मंदिरात, शंकर मंदिरात, सर्व मंदिरात आम्ही जाऊन येणार आहे आजूबाजूच्या आणि पाया पडून येणार आहे.
चला
चला,
बाय.
मी कोण आहे बघा, आजचा दिवस किंग.
किंग.
वाईफने गेलेले आहे मला गिफ्ट. <laughs>
तर इथे सकाळच्या जेवणामध्ये मंगेशची फेवरेट अशी पनीर चिली बनवली मी. तर त्यांना पनीर चिली खूप आवडते, त्यांना जे जे आवडत होतं ते मी बनवलं. तर त्यानंतर इथे बनवलं आहे दाल तडका. दाल तडका पण त्यांना खूप आवडते. आणि दुपारच्या जेवणामध्ये मस्त असं सलाड पण होतं थोडंसं आणि दाल तडका. तर हे दुपारचं सिंपल आणि स्वीट असं जेवण होतं. दाल तडका होता, पनीर चिली, कोबीची भाजी, चपाती, सलाड, भात हे असं होतं. आणि त्यानंतर मी गोड म्हणून घरातच होममेड असे आपण बनवलेले आहेत गुलाबजामुन. तर गुलाबजामुन पण त्यांना खूप आवडतात, मंथनला स्पेशली खूप आवडतात आणि मंगेशना पण. तर गुलाबजामुन पण बनवले. तर म्हणजे जे जे आवडत होतं ते सकाळी बनवलं. संध्याकाळी काय काय बनवायचं, काय बनवणार आहे ते अजून ठरवलं नव्हतं. तर इथे मार्केटमध्ये आता जाऊन जाण्या अगोदर मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते, सकाळीच काय काय बनवलेलं ते. आणि हे इथे मस्त असे गुलाबजामुन. तर आता आलो आहेत आपण किसान कनेक्टमध्ये. का तर इथे भाजी घ्यायचं आहे. संध्याकाळचं ठरलेलं आहे की घरीच काहीतरी स्पेशल बनवायचं. तर त्यासाठी इथे आलो आहे किसान कनेक्ट, जे की नवीन शॉप चालू झालेलं आहे आता इथेच आमच्या घराच्या बाजूलाच, म्हणजे इथेच. तर इथे ते भाजी घ्यायला आलेत. तर इथे आता आम्ही आलो आहेत किसान कनेक्टमध्ये. आणि त्यानंतर मंथनला स्पेशली मंथनने बघितलं, लक्ष गेलं सर्वप्रथम म्हणजे आंब्याकडे. तुम्ही बघितलात त्याला मँगो खूप आवडतात आणि म्हणजे त्याला खूप कच्चे पण कैरी खूप आवडतात आणि मँगो पण असे पिकलेले पण खूप आवडतात. तर इथे जे जे भाजी पाहिजे ते ते मी आता घेणार आहे. आणि इथे कसं करायचं, जेवढं तुम्हाला काय पाहिजे ते घ्यायचं आणि तिथे वजन वजन करायला द्यायचं. तर हे सगळं असं मी इथे आता घेणार आहे. बघतायत तुम्ही आता इकडे मँगो पण आलेले आहेत आता, म्हणजे अजून काय असं म्हणजे आलेले नाहीत. हे तर मला वाटतं असेल की बाहेरचे वगैरे असतील तर देवगडचे वगैरे हापूस आंबे आता आत्ता आत्ता यायला चालू झालेले आहेत तिथे मार्केटमध्ये. तर हे असे फ्रेश असे भाजी आहेत. त्यानंतर घेऊन आली मी, सगळ्या भाज्या घेऊन आले आणि आता आज घरी बनवणार आहे मी फ्राईड राईस. तर शेजवान फ्राईड राईस बनवणार. त्यासाठी जे जे कटिंग करायचं होतं व्हेजिटेबल ते पण कटिंग करून घेतलं आणि फ्राईड राईस मसाला तर इथे मी बाहेरून बाहेरूनच आणलेले फ्राईड राईस मसाला. इथे कुकरमध्ये मी भात लावून घेतलेला आहे. म्हणजे पहिल्यांदा भात शिजवून घ्यायचा. आणि जी फ्राईड राईसची रेसिपी आहे ना ती मी तुमच्यासोबत अगोदर शेअर केलेली आहे, तर त्याची लिंक मी देईन डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही चेक करा आणि नक्की ट्राय करा रेसिपी. आणि इथे मध्ये मध्ये हरे हरेशचं चालू होतं की काय नाही काहीतरी <laughs> तर आम्ही कॉमेडी पण करत होतो. मंथन पण आले, तुम्ही बघतायत आता.
आणि त्यानंतर इथे फ्राईड राईस बनवता बनवता आमची मस्ती पण चालू होती की मध्ये मध्ये कॅमेऱ्यामध्ये येत होते ना, त्यामुळे मी त्यांना बोलत होती की आता चटका लावेन बाहेर नाही तर, तर त्यामुळे. आणि त्यानंतर इकडे एका साईडला ठेवलेलं आहे मी मंचुरियन सूप बनवायला ठेवलं. मंचुरियन सूप पण मी घरीच बनवणार आहे आणि मंचुरियन तेवढे मी बाहेरून आणणार आहे. सूप बाकी मी घरीच बनवलं. हे आता रेडीमेड जे तुम्हाला माहिती आहे की नॉर्थचे वगैरे चिंगचे भेटतात, तर ते सूप मी हे करून घरी बनवणार. आणि लवकर हवा जायला पाहिजे होती, त्यासाठी मी वरतून शिट्टी अशी पकडून ठेवली, म्हणजे कसं लगेच भात मुरला ना की मग लगेच कसं फोडणी करता येईल, म्हणजे त्याला जे काय बनवायचं आहे ते करेन. तर त्यासाठी ते एका साईडला सूप ठेवलं आणि त्यानंतर एका साईडला भाताची पण तयारी चालू आहे. व्हेजिटेबल पण कट करून ठेवलेले आहे. तर बाकीची मंडळी म्हणजे बाकीचं असं काही मोठं फंक्शन नाही आहे, फक्त घरातल्या घरातच बड्डे करणार आहे, म्हणजे आमचीच फॅमिली आहे दादांची, तर त्यामुळे. आणि आज सकाळी काय काय बनवलेलं ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि ते मार्केटला पण जाऊन आले की जे की नवीन किसान कनेक्ट जे शॉप चालू झालेले, तर ते तिथे कसे फ्रेश भाज्या भेटतात डिरेक्टली, तिथून कसं शेतामधूनच येतात, तर त्यामुळे कसं फ्रेश भाज्या आता भेटतात तिथे, तर त्यामुळे ते पण घेऊन आली. आणि ते मंचुरियन घेऊन आले, तर थोडे एक ट्राय करून बघितली मी कशी लागते, टेस्ट कशी आहे, म्हणजे कसं जास्त मैदा वगैरे वापरतात ना, त्यामुळे कसं जास्त चिकट पण लागते. तर इथे माझं एका साईडला म सूप बनवायचं चालू आहे आणि एका साईडला भात पण रेडी झालेला. पहिल्यांदा भात बनवून घ्यायचा आणि त्यानंतर मग फोडणी करायची. आणि मुळा तीन किलोचा हा मी भात बनवणार आहे. तर तुम्हाला आता दाखवते, इथे बघू शकतात सुंदर असा आपला फ्राईड राईस रेडी झालेला आहे. आणि हा तो रेस्टॉरंट स्टाईल स्टाईलसारखाच लागतो भात, त्याची रेसिपी मी टाकलेली आहे आपल्या चॅनलवरती. आणि हे इथे सूप बनवलेलं आहे, मंचुरियन सूप बनवलेलं आहे. तर आता इथे बड्डेची तयारी.
वन प्लस सगळे
आयफोन असून टेन्शन नाही घ्यायचं.
तिकडे तिकडे वा, तिकडे जा.
हा.
इकडून ये.
सगळे छान छान फोन आहेत हा पप्पा.
सगळ्यांचे फोन छान छान आहेत.
कॅमेरावाले सगळे. हो.
नाही, माझा नाही छान छान आहे. पण माझे दिवसा दिवसाचे छान येतात.
माझा तर सगळ्यात बेकार आहे, पण आमचं किती पॉप्युलर
आमचा दिवसाचे छान येतात.
कोणाकडे बघू ते तरी सांगा.
माझा सगळ्यात बेकार आहे.
आमच्या ओळख दिवसाचे छान येतात फोन फोटो.
अरेच कुठे गेला मग?
सपना तर मस्त दिसतोय, एकदम क्लिअर आहे. अरे कोणाचा फोन येतो तो वर पळालो जीव घेऊन.
नमस्कार, धन्यवाद, thank you, आभारी आहे.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
काय
तू छान काढ हा फोटो.
जनता.
तर इथे मी आधी औक्षण करून घेते आणि त्यानंतर मग बाकीचे सगळे औक्षण करून घेतील. आणि बघताय तुम्ही आता बाकीचे पहिल्यांदा फोटो काढून घेतले, त्यानंतर औक्षण करून घेते आणि मग आपण केक कटिंग करू.
कुंकूच लाव.
काय असे घुसत
मारे नाही म्हणून
मी एक ना ना एक वाला तेरा हुलिया पागल कर डाला.
ते म्हणा तिकडून बाई घुसलाय, इथून मंथन घुसलाय.
तूने देख मेरी मधुबाला तेरा हुलिया पागल कर डाला.
जास्त हसू नको. बाबांसारखे करतात. ओव्हर हसायला गेलात की लय हसतात.
तिकडे बघा, तिकडे बघा.
इकडे बघ.
अरे भाई ये इथे.
हे भाई आहे लाजतं कशा लाजतं भाई काकी वळ आहे ना तुला.
याची बस. होय होय, तुला पण देणार आहे.
फोन आहे तो.
जून मध्ये जून मध्ये अजून एकदा पार्टी होणार आहे.
हा दीदी, काय फोन आहे बघ तरी समोर.
जून नाही, जुलै.
आज
जुलै जुलै.
जुलै नाही नाही जून मध्ये बारावीचा रिझल्ट.
दयाचा बर्थडे ना, दयाचा बर्थडे.
जुलै मध्ये.
दीदी दीदी परी परी
जुलै मध्ये जून मध्ये बारावीचा रिझल्ट.
आज मांजरेकरचा बर्थडे आहे, दया मांजरेकरचा पण.
मे मध्ये नाही काय,
सगळ्यांचं पाहिजे मला.
आम्हाला ते काय सांगायचं नाही.
पाच केक पाहिजे.
जून मध्ये
धर.
काय नाही, ते पुढे नेतात आता. मे मध्ये तर होणारच नाही यांचा, निवडणूक आहे.
काय?
मेच्या एंडिंगला आहे रिझल्ट.
हा,
रिझल्ट.
मे मध्ये कुठं होतं रिझल्ट
वीस तारखेपर्यंत निवडणूक आहे मेच्या. आणि पुढे मे काय जून पर्यंत गेली वाटतं. आणि बाकीच्या इंडियाच्या माहिती नाही पुढे काय ती.
दादा बीच में आया.
ए सोंगट्या, इकडे बघ ना.
साहेब?
Mumbai चा लास्ट कधी काय माहिती मला. चार
पोंग्या
तर आता इथे स्वप्नाली पण औक्षण करून घेईल. जो की तुम्ही बघितला जे जे कॉलेजमध्ये मी जे एक्झिबिशन बघण्यासाठी गेले, तर हिनेच ती गणपती सिरीज बनवलेली सुंदर अशी. तर तिने पण औक्षण करून घेतलं. त्यानंतर आता संस्कृती पण औक्षण करून घेईल आणि ती गिफ्ट बघत होती की मंथनने काय ग्रीटिंग बनवलं, काय मेसेज दिलेला आहे, तर ते तिला खूप आवडलं. तर आता तर स इथे स्वप्नालीचं झालं. त्यानंतर आता इथे संस्कृती पण औक्षण करून घेईल. संस्कृतीचं झाल्यानंतर दादा करून घेतील. त्यानंतर एक एक जण असं औक्षण करून घेतील आणि मग आपण पहिले नंतर फोटो सेशन करू. फोटो सेशन झाल्यानंतर मग आपण बर्थडे लास्टला आपण केक कटिंग करू. तरी ते औक्षण करून झालं. त्यानंतर आधी फोटो सेशन करायचं राहिलेलं, कारण की मला फोटो सेशन करायला खूप आवडते आणि आम्ही फॅमिली एक फॅमिली फोटो सेशन केलं इथे. आणि त्यानंतर आता केक कटिंग करून घेऊ. तर म्हणजे फॅमिली असं काही जास्त मोठं सेलिब्रेशन नाही आहे, फक्त फॅमिलीमध्येच आम्ही आता सेलिब्रेशन करतो. तर तुम्हाला माहितीच आहे की फो काही प्रोग्रॅम असेल तर फोटो आपण काढतोच, तर त्याप्रमाणेच आपण इथे आता फोटो सेशन करून घेऊ आणि मग केक कटिंगचं बघू.
काकू कुकू
आपू बापू
धरून ठेवा, मध्ये
हॅपी बर्थडे म्हणूया
धरून ठेव, आता धरून ठेव.
तुम्ही म्हणा हॅपी बर्थडे गाणं किती वेळा.
चला हा असं म्हणा, चला नको राव.
आम्हाला राहून द्या, आता लावतो.
अरे तुम्ही बोललेलं मला चांगलं वाटणार होता. हरेश मामा पण आला.
हरीश मामा नाही आला.
Happy birthday to you. Happy birthday dear Papa. Happy birthday to you.
May God
Bless you.
May God bless you. Happy birthday, happy birthday,
Happy birthday to you. मैं के बच्चों आता है, मैं पहला है. Happy birthday.
नाही नाही.
नको राव.
आम्हाला राहून द्या, आता लावते.
तुम्ही बोललेलं मला चांगलं वाटणार होता. हरेश मामा पण आला.
हरीश मामा नाही आला.
Happy birthday
Happy birthday dear Papa. Happy birthday to you.
May God
bless you.
May God bless you. Happy birthday, happy birthday.
Happy birthday, Mangesh. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, Mangesh.
पकडा, अशी पकडा, पकडा मध्ये. हा. किती वाजता?
मग सिगरेट पिला म्हणायला लागेल. चले तरी मोबाईल अच्छा सॉरी व्हिडिओ चालू आहे.
जास्त खाऊ ना गोड, नंतर येणार मग मी ते थांब.
आलाय का फोन असा इथे?
तर इथे घरच्या घरी असं Birthday Celebration झालं. त्यानंतर तुम्ही बघितलात केक कटिंग पण झाला. त्यानंतर आता इथे बनवलेला आहे फ्राईड राईस बनवला, त्यानंतर मंचुरियन सूप बनवलं घरच्या घरी. आणि फ्राईड राईसची रेसिपी मी तुमच्यासोबत अगोदर आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती नक्की चेकआउट करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल. आणि त्यानंतर इथे आम्ही फॅमिलीसोबत आता मस्त असं जेवण करून घेतो. आणि जेवण झाल्यानंतर आता आईस्क्रीम पण, आईस्क्रीमची पार्टी तर होतेच होते. म्हणजे दरवेळेला कोणाचा बड्डे असो किंवा काय फॅमिली आम्ही एकत्र आलो तर त्यानंतर आईस्क्रीम हे खाल्लंच जातं. म्हणजे सगळ्या सीझनमध्ये आता सगळ्यांना सूट होतं, त्यामुळे कसं आईस्क्रीम हे आम्ही घेत मागवतोच. आणि इथे मस्त असं जेवण करून झाल्यानंतर आईस्क्रीमची पार्टी करणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर बघू शकाल. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.
बाबू तू हे घे बा, मी जास्त जा.
बढिया बोला
सगळ्यांना आधी देतो.
गाणं येतं दोघांना काय काय नाही मग
राजभोग आहे ते.
त्याच्या आम्ही असं आता तिकडे सोळा काजू बदाम सगळा ड्रिंक कमी सगळा आपला होता.
ह्याच्यात पण आहे.
या ड्रिंक बी नाही याच्यामध्ये.
काय हो माका भेटलो.
माझी प्लेट दाखवा, मोठी आहे. हो मॅडम, माझी प्लेट.
बर्थडे बॉयचा आईस्क्रीम.
बर्थडे बॉय रेग्युलर चांगल्या होती.